मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असलेले आणि फडणवीस सरकारमध्ये मंत्री झालेले भाजप नेते नितेश राणे यांनी आता केरळची तुलना थेट पाकिस्तानसोबत केली आहे. केरळ हा मिनी पाकिस्तान झाला आहे, त्यामुळे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी तेथून निवडणूक जिंकतात, असं वक्तव्य राज्यमंत्री नितेश राणे यांनी केले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसोबतच नांदेड आणि वायनाड या दोन लोकसभेच्या जागेवर पोटनिवडणूक झाली. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी वायनाडमधून विजयी झाल्या आहेत, तर याआधी राहुल गांधी वायनाडमधून दोनदा विजयी झाले होते. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यावर निशाणा साधताना या दोघांना वायनाडमध्ये मुस्लिमांमुळेच निवडणूक जिंकता आल्याचे मंत्री नितेश राणे यांनी एका कार्यक्रमात सांगितले. केरळ हे मिनी पाकिस्तान आहे, म्हणूनच राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी विजयी होतात. ते लोक यांना खासदार बनवण्यासाठी मतदान करतात, असे त्यांनी म्हटले आहे. रविवारी पुण्यात एका कार्यक्रमादरम्यान नितेश राणे यांनी ही प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र पोलिसांनी आयोजकांना कोणतेही विवादित भाषण होणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलेले असतानाही राणे यांनी हे वक्तव्य केले आहे. नितेश राणे हे याआधीच भाषण प्रकरणात अडकलेले आहेत. दरम्यान नितेश राणे यांनी वादग्रस्त विधान करण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी 2 नोव्हेंबर 2024 रोजी राणेंना विचारण्यात आले होते की तुम्हाला मुस्लिमांची काय अडचण आहे, तर ते म्हणाले होते की देशात 90% हिंदू राहतात. हिंदूंच्या हिताची काळजी घेणे हा गुन्हा होऊ शकत नाही. ते असे म्हणाले होते की देशातील बांगलादेशी हिंदू सणाच्या दरम्यान दगडफेक करतात. याविरोधात आवाज उठवल्याबद्दल गुन्हा दाखल झाला तर मी त्याला समोर जाण्यास तयार आहे. याआधी मीरा रोड हिंसाचार प्रकरणात राणे वादात आले होते. पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तर ही होती मित्रांनो नितेश राणे यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दलची सविस्तर अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.